मुलगी झाली म्हणून महिलेचा सासरच्यांनी अमानुष छळ केला. पंधरा दिवस एका खोलीत तिला डांबून ठेवलं. ही धक्कादायक घटना समोर आली आहे पुण्यातून. पुण्यातल्या पिंपळे सौदागर येथे I T क्षेत्रात नोकरी करणाऱ्या निहाल चंदनशिवे याच्यासोबत शिवानीचं लग्न झालं होतं. शिवानी मूळची बीडची. लग्नाच्या काही वर्षानंतरच शिवानीला मुलगी झाली आणि तिच्या संसाराला ग्रहण लागलं. पतीसह सासू सासरे आणि दिराकडून तिचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला. शिवानीला एका खोलीत उपाशीपोटी डांबून सुद्धा ठेवण्यात आलं होतं. घरी कुणीही नसताना वेळ साधून शिवानीने पुण्यातून पळ काढला आणि थेट तिचं माहेर बीड गाठलं. शिवानी नेमकी काय म्हणालीये तेही पहा.
डिलिव्हरी झाली माझी दोन हजार चोवीसला. बाळ झाल्यानंतर सासू त्रास देत होती, मुलगी झाली म्हणून. घरातले पूर्ण मला मानसिक ताण आणि शिवीगाळ करत होते लोक आणि जेवायला पण देत नव्हते.
पंधरा दिवस माझ्या मुलीला जेवायला दिलं नव्हतं, ती मरायला आली होती, हे सांगताना शिवानीच्या आईला अश्रू अनावर झाले.
छळ करत राहिल्यावर असलं तिला घरात तिथं थांब सध्या वाटलं नाही ना. न्याय मिळावा तिला, तिला आणि तिच्या मुलीला.
हं. आता तुम्ही काय तक्रार दिली आता, पण नेमकं काय त्रास होत होता?
तिला त्रास होता म्हणूनच तर तिनं घर सोडलं ना. त्या घरात काहीच तिला म्हणजे सन्मान काही नव्हता. विचित्र असं तिला हे करीत होते एकदम. सन्मान कसलाच नाही होता.
त्रास होता का?
हां, तेच त्यांच्या ह्याच्यामध्ये होतं.
काय बोलत होते तुमच्याशी? काय बोलणं झालं होतं का?
आईवडिलांना बोलू देत नव्हते, फोन करू देत नव्हते.
हं.
फोन करायचा नाही म्हणायचे आईवडिलांना. शिव्यागाळ करीत होते. तिला मानसिक त्रास भरपूर तिला झालेला आहे, त्याच्यामुळे ती घर सोडलेलं आहे तिने. पंधरा दिवस तर तिला जेवण काही दिलं नाही. अशा मरायला झाल्या त्या दोघी बी. इथं आल्या तर ते जरासं बरं झालं ते इथं आल्यापासून दोघी बी.
मग पंधरा दिवस उपाशी ठेवायचं कारण काय होतं याचं?
ते काय मिळा आता त्यांची त्यांनाच माहिती आता ते कशामुळं उपाशी ठेवलं आणि कशामुळं तसं वागवलं काय माहिती आता. छळ करत राहिलं तिच्याच.
या प्रकरणी बीड पोलिसांनी शिवानीचा पती निहाल चंदनशिवे, सासू आणि दिरावर गुन्हा दाखल केलाय. प्रकरणाची सत्यता तपासून आरोपींना कडक शिक्षा देण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलंय.
आणि निहाल चंदनशिवे ही तीस वर्षीय महिला आहे आणि ती तिने तिच्या पती, तिच्या सासू, सासरे आणि दीर यांच्या विरुद्ध शारीरिक छळ केला आणि मुलगी झाल्यानंतर शारीरिक आणि मानसिक पडताळणा केली, अशा प्रकारची तक्रार आमच्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यामध्ये बी एन एस कायदा पंच्याऐंशी, त्याच्यानंतर तीनशे बावन्न, एक्कावन्न दोन, एक्कावन्न तीन आणि तीन पाच याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा येथील महिला पी एस I Damdar यांच्याकडे तपासासाठी दिलेला आहे. आमच्या वरिष्ठांचे व शासनाचे आदेश आहे, महिलांविरुद्ध कोणत्याही अत्याचाराचा यामध्ये टॉलरन्स झिरो टॉलरन्स असेल आणि यामध्ये अतिशय उत्कृष्ट तपास करून जर या घटनेची सत्यता असेल तर आरोपींना न्यायालयात शिक्षा मिळेपर्यंतचा व्यवस्थित तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे करण्यात येईल.
काही आरोपींना पकडण्यासाठी काही पोलिसांचं पथक वगैरे रवाना करण्यात आलं?
नाही, गुन्हा काल दाखल झालेला आहे. या संबंधाने आमचं जे टेक्निकल असिस्टंट आहे त्या अनुषंगाने सर्व हे करून लवकरात लवकर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून चौकशी करून जी काही नवीन कायद्याने तरतूद आहे त्याप्रमाणे सर्व यामध्ये प्रक्रिया करण्यात येईल तपास अनुषंगाने.
वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून संताप व्यक्त होत असताना राज्यभरातून अशा घटना दिवसागणिक समोर येत आहेत. त्यामुळे आता शिवानीच्या सासरच्यांना या प्रकरणात अटक होते का, त्यांना काय शिक्षा मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.